नमस्कार मंडळी, आपण पाहत आहोत कांबरे मावळ बैलगाडा शर्यत घाटावर. या शर्यत घाटावर आज बटक आला आहे, तरी आपण बटकविषयी थोडक्यात मालकाशी बोलणार आहोत. तरी चला पाहूया बटक आणि त्याचा प्रवास.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मित्रांनो, बटक आपण आज शर्यत घाटावर पाहतोय. गेली 4 वर्ष हा बैल शर्यत घाटावर धावतो. अनेक शर्यत घाटावर ह्याचे विक्रम आहेत. तरी आपण मालकाशी बोलूया.
नाही मामा बुरी करणार ना त्यांना.
नमस्कार सेठ.
नमस्कार.
आज किती बैल आणलेत?
आज 4 बैल आणलेत.
4 बैल आणलेत. कोणती बैल आणलेत?
आपली घरची 3 आहेत आणि एक बाहेरून आणलाय.
एक बाहेरून आणलाय.
पुसेगावरून, हां.
तुमचा मुख्य बैल कोणता?
आमचा बटक.
बटक. आज बटक कुठल्या बैलाबरोबर धावणार?
पुसेगावरून बैल आणलाय आपण.
अच्छा.
हां, त्याच्याबरोबर पळणार.
काय बैलाचं नाव काय त्या?
बैलाचं नाव आहे विमान.
विमान.
हां.
दादा, बटक किती वर्ष आलं धावतोय?
बटक आपल्याकडे साधारण 3 वर्ष झालं पळतोय आता.
अच्छा. आपली बटकची खरेदी कुठली आहे दादा?
बटकची खरेदी संतोष शेटगावाने दावडी यांच्याकडनं आपण घेतलं होतं 3 वर्षापूर्वी, 4 दात असताना.
4 दात असताना.
हो.
आता किती वय आहे त्याचं?
आता साधारण 5.5-6 वर्षाचा आहे.
6 वर्षाचा. दादा, आतापर्यंत बटकचे किती गुलाल झाले आपले?
आत्तापर्यंत त्याचे भरपूर गुलाल झाले, पण अजून चालू सीझनला त्याचा एकच गुलाल झाला आहे.
अच्छा. कुठल्या घाटावर झाला यावर्षी?
हां. यावर्षी उर्शात झाला आहे, करंजगावला झाला आहे.
अच्छा. तुमच्या आठवणीतली अशी कुठली शर्यत आहे की ती मी विसरू शकत नाही?
आमच्या आठवणीतली एकच शर्यत आहे वेरगावची, एकविरा देवी केसरी पर्व पहिले. यामध्ये त्यांनी रेकॉर्ड ब्रेक घाटाचा राजा पण केला होता आणि काही फायनलला आमचा थोडा घोटाळा झाला, त्यामुळे आमची 4 नंबर फायनल झाली तिथं.
4 नंबर फायनल. बटक सेकंदालाच धावतो का अजून बिनजोड वगैरे काय?
नाही नाही, सेकंदाला फक्त.
बिनजोडला नाही.
सेकंदाला आणि 4 बैलात पहिले पळत होता, आम्ही घेतल्यानंतर फक्त छकडीलाच पळवला आम्ही.
फक्त सेकंदाच्या घाटावर.
सेकंदा छकडीला.
ह्या वर्षाचा तुमचा म्हणजे कितवा गुलाल आहे?
यावर्षी आपले 2च गुलाल झालेत खरं म्हणजे, आणि 2 घाटावर बैल जास्त नेला नाही.
अच्छा.
आत्ता एक लागोपाठ 3 गाडं झाले तर बैलाला बैल पुरल्यामुळं त्याच्या बाऱ्या पडल्यात थोड्या पॉईंटांनी.
दादा, आपल्या बैलाचं जॉकी कोण आहे? गाडी कोण आणतं?
आपला महागावचा दत्ता रासकर.
दत्ता रासकर.
हा, तो आपला फिक्स ड्रायव्हर एकदम. तो असन तरच गाडी आम्ही घाटावर आणतो, तो नसन तर नाही पण आणत.
अच्छा. बैल आपला सुट्टीला कसा आहे?
सुट्टीला एकदम शांत आहे. तसं त्याला लय जास्त त्रास दिला तर मग तो त्रास करतोच.
त्रास करतो.
हां.
गोठ्यावर मारतो का वगैरे?
नाही नाही.
लहान मुलांना?
नाही नाही, मारत नाही तसा. फक्त असं थोडा घाटावरती आल्यावर गरम होतं, मग जवळ येऊन देत नाही. बाकी काय प्रॉब्लेम नाही त्याचा.
घरी नियोजन कोण बघतं घरी सांभाळण्याचं?
घरी आम्हीच बघतो सगळं.
तुम्ही?
कामगारांच्या जीवावर नाही सगळं, आपण स्वतः लक्ष देतो. खुराक पाणी सगळं आपण स्वतःच करतो.
अच्छा. रोजचं रुटीन कसं आहे त्याचं?
रुटीन काय, सकाळचं खुराक असतो. खुराक झाल्यानंतर उन्हावर बांधायची बैल.
अच्छा.
त्यानंतर दुपारी 11 साडेअकराला पाणी वगैरे पाजलं का सावलीत बांधून टाकायची. डायरेक्ट 5 वाजताच खुराक. मग तिथून पुढचं रुटीनमध्ये त्यांचं बैठक वगैरे होती त्यांची.
अच्छा. घाटावर आणि घरी असं दोन्ही ठिकाणचं नियोजन तुम्ही स्वतःच पाहता?
स्वतः स्वतः.
तुमच्या जे शर्यत घाटासाठी जे बैल जोडतात ते नियोजन कोण करतं?
ते नियोजन आमचा सुनील शेडी येवले म्हणून आहे, ते एक नियोजन बघतात. आपली पोर आहेत सगळी, सुजेल असतो आमचा.
अच्छा. आता पण मावळामधल्या कुठल्या टॉपच्या बैलांबरोबर बटक धावला?
बटक तसं भरपूर टॉपच्या बैलांबरोबर पळाला आहे. दत्ताभाऊ साबळे त्यांचा सरपंच बरोबर पळाला आहे. परत स्वामीनानांचा रोमन, अजून बरेच बैल आहेत अशी, आता आठवत पण नाही इतक्या बैलांसोबत पळाला.
अच्छा. मावळच्या बाहेरच्या कुठल्या बैलांबरोबर धावला टॉपच्या?
बाहेरचा टॉपच्या बैल तसं बघायला गेलं तर बदलापूरचा योगी आणला होता, कोगाव भिवंडीचा तो शंभू आणला होता, त्यानंतर आता पुसेगावचा बैल आणला होता. आता परवा दिवशी याला शर्यत झाली ना महाराष्ट्र केसरी पिंपळखुट्याला, त्यावेळेस मोरगावचा चांगला ओम्या म्हणून बैल नामांकित बैल आहे, तिथं फायनलला राहतो बैल. आत्ता त्या बैला तो बैल जो टाकला होता आपण ओम्या, तो आता इथं आमदार केसरीला आता याला झाली ना शर्यत, कुठं तरी झाली ती बलकवडेवाडीला.
बलकवडेवाडी.
बलकवडेवाडीला तो बैल फायनलला पण राहिला होता. तो बैल लावला होता, पण तो बैल सेकंदावरती नाही, गटाला जास्त पळतो, त्यामुळे त्या बैलाला साधलं नाही. तो बैल आपण आणला होता. म्हणजे असे टॉपचे चांगल्या बैलांसोबत पळालेला आहे बैल.
मान भारत केसरी वजीर.
फक्त मान भारत केसरी वजीर बरोबर पळाला आहे काकासाहेब हरपळे यांचा.
वजीर.
असं अनेक बैलांसोबत पळालेलं आहे. भरपूर आठवणी, भरपूर नाव करून दिले बैलाने आपल्याला.
अजून तुम्ही बटकच्या म्हणजे बटकचं जे नियोजन आहे आणि तुमचा आत्तापर्यंत प्रवास कसा वाटतो तुम्हाला बटकचा?
नाही नाही, त्याचा एकदम समाधानकारक आहे आम्ही त्याच्यावरती. त्याच्याकडनं आता कुठलीच अपेक्षा नाही आमची, फक्त तो पळतोय आणि आमच्या दरवाज्यात गोट्यात आमची लक्ष्मी आहे म्हणून आपल्याला फक्त आता एक नाद म्हणून आम्ही त्याला सांभाळतोय.
अच्छा.
त्याच्याकडनं आता कुठली अपेक्षा नाही, त्यांनी भरपूर आपल्याला कमवून दिलंय नाव, बस.
भविष्यात एखाद्या मोठ्या बकासूर सारख्या बैलाशी पळवण्याची अपेक्षा आहे का?
नाही नाही नाही,
नाही.
आपलं आहे त्याच्यात समाधान आहे. आपण समाधानी गाडा मालक आहे. आपल्याला एक नंबर झाला ना बस, फायनलची पण आशा नाही आम्हाला.
सर, तुम्ही एवढ्या लहान वयात बैलगाडी तुम्ही एवढ्या लहान वयात या बैलगाडीचा छंद जोपासला, ही तुमची वंश परंपरागत छंद आहे का?
हो, आमच्या आजोबांपासून आमचा नाद आहे. 1977-78पासून आजोबांना छंद होता. त्यानंतर वडिलांनी चालवला, आता आम्ही चालवतोय.
तुम्ही हा तुमच्या वडिलांनी पण छंद केला का?
भरपूर.
तुमच्या जुन्या आठवणीतला बैल कुठला आहे?
आमच्या तशा आता बघा तुम्हाला सांगतो ना, 2001पासून आमच्या गाड्या पडत होत्या चांगल्या टॉपच्या. त्यावेळेस शेलाऱ्या सर्जे एक जोडी होऊन गेली. त्याच्यानंतर बाबड्या बाजा एक जोडी होऊन गेली. हौशा पाटील म्हणून एक जोडी होऊन गेली. त्यानंतर एक शैल्या म्हणून बैल चांगला होता आमच्याकडं. त्यानंतर बटक आहे. म्हणजे अशी अनेक हजारो बैलं आली आणि गेली, पण नाव करूनच गेले आपलं.
तुम्ही या शर्यत क्षेत्रामध्ये म्हणजे सुशिक्षित असं तुम्ही शेतकरी आहात. तुमचा वंश परंपरागत शेतीचा हा व्यवसाय आहे का अजून काय जोड व्यवसाय आहे?
नाही नाही, आपला शेतीचा व्यवसाय, दूध धंदा आहे आपला, किराणा मालाचं दुकान आहे.
अच्छा, तुम्ही नवीन युवा पिढीला काय सांगू इच्छिता?
या क्षेत्रात या, पण आपले कामधंदे बघून या. महत्त्वाचं पहिले शिक्षण. शिक्षण घ्या, शिकाल तर टिकाल.
अरे वा, एक नंबर तुमचा संदेश. बरं, अजून तुम्ही काय सांगू शकता नवीन पिढीला?
नवीन पिढीला हाच संदेश देतो की जास्त या क्षेत्राच्या आहारी गेलं तर घरादाराचं प्रपंचाचं वाटोळं होतं. आज अनेक असे गाडा मालक आहेत जे थोड्याशा शेती वगैरे विकून थोड्याशा पैशावरती मजा मस्ती केली आणि थोड्याच वेळात त्यांचा नाद संपुष्टात पण आला. अनेक वर्ष चालत नाही आहे. हे क्षेत्र खूप अवघड आहे, यात भले भले दमलेत.
बरं, आता सध्या जे महाराष्ट्रामध्ये जे बैलगाडी शर्यत आहे खूप ट्रेंडिंगला आहे. त्यामध्ये म्हणजे चुरस आहे. तर सेकंदाचा घाट हा आपल्या मावळ मुळशी मध्ये वेगळ्याच प्रकारचा म्हणजे माहोल असतो. लोक अतिउत्साही आणि अफाट गर्दी करतात. तर तुम्हाला या घाटावर म्हणजे आता पुढचं काय भविष्य वाटतं की घाट टिकेल की नाही टिकेल?
नाही नाही, घाट टिकवणं हे ज्याची त्याची जबाबदारी आहे, मला असं वाटतं.
बरं, कारण की बैलांना म्हणजे असे बरेच बरेच लोक म्हणजे टोल करतात की इंजेक्शन वगैरे, असं काय तुमच्या माहितीत आहे का?
नाही, असं तर आपल्या कधी निदर्शनात आलं नाही. मुळात म्हणजे आम्ही कधी बैलाला साधी गोळी देत नाही पळायच्या आधी.
अच्छा, बैल तुम्ही म्हणजे किती दिवसांनी बैलाची मेडिकल करता?
बैलाची मेडिकल करायचीच गरज पडत नाही, कारण आपले बैल कधी इंजेक्शन त्यांना नाही, कधी काय नाही. फक्त आपले जे सरकारी हॉस्पिटलमधून जे डोस येतात, लंपीचे म्हणा, खुरकूतचे म्हणा, हे आपल्या वेळच्या वेळेस 6-6 महिन्याला द्यायचं, जंताच्या गोळ्या वगैरे द्यायचं. बैलाला कसली अडचण येत नाही. बैल हा नॅचरलच पळायला पाहिजे.
अरे वा, बरं. आज तुम्ही या शर्यत घाटावर आपला अमूल्य वेळ देऊन मावळ मातीवर दोन शब्द बोललात. सर, तुम्ही एकदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव किरण किशोर जगताप, राहणार वाकसई, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
धन्यवाद सर. आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.